Hello guys, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण ठीकच असाल. तर आज मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी एक छानशी स्पेशल आणि स्वीट अशी रेसिपी, जी आहे सीताफळापासून श्रीखंड. आमच्या पप्पांची फरमाईश होती की सीताफळाचं श्रीखंड बनव आणि मी बनवणार नाही असं होणारच नाही. तर मी घेतलं सीताफळाचं श्रीखंड बनवायला. त्यासाठी मीडियम साईजचे छानसे पिकलेले 3 सीताफळं, त्याचा असा गर काढून मी एका प्लेटमध्ये ठेवला. त्यानंतर न ते मी एक चॉपरच्या मदतीने त्याला चॉप केलं. आता हे तुम्ही चॉपर कांदा टोमॅटो जे तुम्ही चॉप करता असं मार्केटमध्ये मिळतं, त्या चॉपरमध्ये टाका. त्यानंतर न छानपैकी त्याला चॉप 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 करून घ्या. चॉप केल्यानंतर ना तुम्ही बघू शकता त्याच्या बिया सेपरेट आउट होतात आणि गरही सेपरेट होतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ट्रिक यूज केली तर तुम्हाला साधारण त्याला जास्त चेवकण्याची गरज येणार नाही. तर तुम्ही अशा छानपैकी बिया चमच्याच्या सहाय्याने बाजूला काढू शकता आणि त्यानंतर ना गर एका वाटीत काढून घ्यायचा. तर साधारण 3 सीताफळापासून 1.5 वाटी गर आपला तयार झाला होता. तर मी 1.5 वाटी गर घेतला. त्यानंतर ना 1 किलो मी दही घेतलं. दह्यापासून मी चक्का बनवला. चक्का म्हणजेच की हंकड, जे मी घरी बनवलं होतं. तर मी 0.75 किलो हंकड घेतलं. त्यासाठी 1.5 वाटी सीताफळाचा गर घेतला. त्यानंतर त्यामध्ये मी 4 चमचे शुगर टाकली आणि वेलची, सुंठ, जायफळ अशी पावडर टाकली, जी आता माझ्याकडे आहे ती रफली चॉप्ड आहे म्हणून मी त्याला अशी चाळून घेतली आहे आणि ती मी मिक्सरच्या भांड्यातच टाकली, कारण हे सगळं आपल्याला बॅटर नंतर ना वाटून घ्यायचं आहे, म्हणजे की मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता चक्का घ्यायचा, चक्का घेऊन त्यानंतर ना चक्का त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात टाकायचा, साखर टाकायची. तुम्ही साखर म्हणजे शुगर पावडर असते ती तुम्ही टाकू शकता, पिठी साखरही या ठिकाणी टाकलीत तरी तुम्ही चालेल. तर शुगर पावडर किंवा पिठी साखर टाका, तुम्हाला जसं गोड ज्या प्रमाणात हवं आहे त्या प्रमाणात टाका. आणि त्यानंतर न सीताफळाचा गर तुम्ही त्यामध्ये टाकून घ्या. एक छान प्रकारे तुम्ही त्याला मिक्सरमध्ये एकदम स्मूथ असं बॅटर रेडी होईपर्यंत त्याला छान फिरवून घ्या. एक छान पद्धतीची त्याची स्लरी तयार होईल. तर अशा पद्धतीने त्याला मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलं. ग्राइंड केल्यानंतर तुम्ही बघूच शकता की छान प्रकारे अशी कन्सिस्टन्सी होती. अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी. तर आता गंमत काय झाली, माझ्याकडे होतं एक भांडं, ते जे की श्रीखंडाचंच होतं, पण ते मला कमी पडलं, छोटं पडलं, म्हणून मग मी दुसरं भांडं घेतलं आणि त्या दुसऱ्या भांड्यामध्ये ते पोर केलं. तर मला पडलं डबल डबल काम, मी त्यातलं परत यात केलं, यातलं त्यात. त्यामुळे एकच भांडं घ्यावं ज्यामध्ये सगळं बसेल. छानपैकी असं मी ह्या डब्यामध्ये त्यात सगळं पुअर केलं, त्याला छान सेट केलं. आता याला तुम्ही ड्रायफ्रुट्सनी छानपैकी सजवू शकता, ज्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता वगैरे टाकू शकता. आता माझ्याकडे नव्हते, माझ्याकडे फक्त बदाम अवेलेबल होते. सो मी बदाम असे क्रश केले आणि बदाम त्यावरती टाकले आणि छानपैकी त्याला गार्निश केलं. बदाम टाकल्यानंतर ना मी त्याला वेलचीचे छोटे छोटे जे वेलचीचे दाणे आहेत ते वेलचीचे दाणे त्यावर टाकले आणि छान त्याला गार्निश करून घेतलं. तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल रेसिपी तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही केली नसेल तर नक्की ट्राय करा, खूप छान आहे, खूप सोप्या सोप्या पद्धतीने होते, खूप कमी इन्ग्रेडियंट्स लागतात आणि खूप टेस्टी देखील होते. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती रेसिपी आणि कशी लागली होती. आम्हाला तर प्रचंड आवडली. एकदम बाहेरून जसं श्रीखंड आपण ऑर्डर करतो, घेऊन येतो, तशीच टेस्ट होती. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही देखील ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला छान मस्तपैकी. ह्याला मी आता एक 7 ते 8 साधारण तास मी ह्याला डीप फ्रीझरमध्ये ठेवलं होतं त्याला सेट होण्यासाठी. तर 7 ते 8 मी त्याला छानपैकी झोपू दिला, रेस्ट करू दिला फ्रीजमध्ये. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. आज आमच्या इकडे खूप पाऊस झाला होता, तुमच्या इकडेही झाला होता का? तर माझ्या चॅनलला अजूनही मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब.